बैल सोडू नका, बैल सोडू नका. धर अक्षय भाऊ. हा गाडा सावका जुपा, फायनलची बारी आहे.
हो पाहुणा, तुम्ही गाडा साईडला ठेवा.
बाकी मंडळी लई गडबड गोंधळ.
त्या गाड्यामुळे आता लय माणसं पडली असती. तुम्ही थोडस साईडला घ्या गाडा, घ्या साईडला, तिथं ठेवू नका. तुम्ही इकडे रॅक मध्ये गाडा घाला. काय होतंय?
प्रेक्षक बंधूंनो,
ए
तुमचंच सांगत होते, राहू द्या. चला
टायमर लावू नका रे, ते वाजूच नका टायमर. भरपूर वेळ आहे, त्यांना झोपू द्या.
गणेश भाऊ गाडा सरळ करा.
12 सेकंद 02 milli point,
12 second 02 milli point.
पहिले फेरीतला आहे का? हा चिठ्ठी दिली, धन्यवाद धन्यवाद. चला वर जाणारे मंडळी थोडं पाय उचलून चला.
निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी राजगुरुनगरच्या सरपंचाचा बंडलकर सत्कार जुगलबंदीचा रामा ग्रुप बैलगाडा संघटनेचा खेळ झुकतोय.
भारी स्वर्गीय सचिन पप्पा सूर्यकांत भंडारकर आणि हरिभाऊ ठकाजी सत्कार जुगलबंदी.
या ठिकाणी राजगुरुनगरीचे उद्योजक सरपंच स्वर्गीय सचिन पप्पा सूर्यकांत भंडलकर, हरिभाऊ ठकाजी सातकर, रामा ग्रुप बैलगाडा संघटना अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आता बोलू नका, बैल झोपू द्या.
बाबू तात्या.
11 सेकंद 83 मिली पॉइंट.
11 सेकंद 83 milli point.
नाव सांगा.
चला वर जाणारी मंडळी, बंडलकर मंडळी थोडं पाय उचलून चला.
चला पाय उचलून चला दादा.
मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मुंबई महानगरपालिकेचा पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा चेअरमनचा वाहवाल कोरडे जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
भारी डॉक्टर श्री कृष्ण आनंदराव वव्हाळ आणि किरण शेठ परशुराम गोंडे जुगलबंदी.
आदेश भाऊ, तिथं नका बसू.
थांबा रे, वाढू नका.
12 सेकंद 60 milli point. 12 second 60 milli point.
पहिल्या फेरीतला आहे बरं का.
पुकारा पुकारा.
मित्रांनो, यात्राचा पूर्ण बिळाचा याच गावच्या उद्यापनाचा फायनल सम्राटाचा मुंजा हिलाल जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
भारी जामाग सबाजी भगाजे मंजर आणि निखिलचा ड्रायव्हर हिलाल जुगलबंदी.
एका ठिकाणी सबाजी शेठ बागाजी बंजाळ निखिल दादा सिटीबाय हिलाळ अडावसर मंडळीसाठी 100 रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे पहा गाडे मालक, उद्या सकाळी बरोबर 7:30 वाजता या ठिकाणी घाट चालू होईल. गाडे मालकांना नम्रतेची विनंती, उद्या सकाळी बरोबर 7:30 वाजता गाडे बैलासह हजर राहा.
काय चाललंय गाडा मालक?
राहू द्या संतोष भाऊ, त्यो राहू द्या तसाच आता.
गड्याळ पडले बरं का खाली या गड्याळ. गणेश भाऊ, कौशल खाली या जरा मदत करा. नाही कांड. अरे बाळा, ए
अरे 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 अरे, तसं चिकाट पोरग आहे.
घ्या बैल पाठीमागा घेता का? एक फायनलचा गाडा जाऊ द्या, नंतर तुम्ही गाडा घ्या. संतू भाऊ,
ओ झुकू द्या त्यांना, चला शेवटची एक संधी द्या. सागर दादा भरपूर वेळ आहे, काय तक तक करू नको.
संतोष भाऊ काय करायचे? बर, संतोष भाऊ सोडणार नाही झुपल्याशिवाय.
संतोष शेठ जुना छाती किंग आहे, पण आज काय होते, प्रत्येक बैल निघतोय.
तात्या बघा जोडीदार आहे.
तेच ना, घोडे कोईनकर जुगलबंदी म्हटलं का अजून आठवण येते पिंपळगावच्या घाटाची. आज मात्र ढिल्ला झालाय जरा.
गाड्याला सिटी बाजा दिसतोय मला.
13 सेकंद 13.
चला वर जाणारी मंडळी चला पाय उचलून, बैल बाहेर निघले चला.
हॅलो अरे काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी सिंगवे गावच्या प्रसिद्ध छाती किंगचा झुपडी बहात्तराचा सोनवणे वाघ जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
सोनवणे आणि सुरेश राम वाघ जुगलबंदी.
धन्यवाद.
12 second 13 milli point.
12 second 13 milli point.
आणि गाडे.